गणेशोत्सवाचा जोश, प्राण म्हणजेच ढोल ताशांचा नाद. पण या शिस्तबद्ध पथकांची सुरुवात एका माणसाच्या धाडसातून कशी झाली हे तुम्हाला माहिती आहे का? श्री गणेश गाथा दिवस अकरा मध्ये तुमचं स्वागत आहे. एकोणीसशे साठचं दशक, पुण्यात गणेश उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा होत होता, पण मिरवणुकीत शिस्त नसल्यामुळे दंगली होत होत्या. त्यामुळे पोलिसांनी ढोल ताशांसारखी वाद्य वाजवण्यावर बंदी घातली. पण ही बंदी मोडण्यासाठी ज्ञान प्रबोधिनीचे अप्पासाहेबपेंडसे पुढे आले. लक्ष्मी रोडच्या चौकात त्यांनी गळ्यात ताशा अडकवला आणि एकटेच वाजवायला सुरुवात केली. हा होता शांत पण ठाम विरोध. त्यांच्या धाडसाने लोकांना प्रेरणा मिळाली आणि मग पहिलं शिस्तबद्ध DholTasha पथक जन्माला आलं. या परंपरेचा मजबूत पाया लोकमान्यटिळकांनी घातला. त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करून गणरायाच्या सानिध्यात जनतेला एकत्र आणलं आणि स्वातंत्र्याची चळवळ चेतावली. आज ढोल ताशांचा नाद म्हणजे फक्त आवाज नाही, तो आहे संस्कृतीचा गजर, शिस्तेचं प्रतीक आणि महाराष्ट्राच्या एकतेचा जयघोष. गणपती बाप्पा मोरया.